पावभाजी पण तयार झालेली आहे, या खायला. बघा, अशी झाली आहे पावभाजी. कशी झाली? हाय, हॅलो सगळ्यांना. बघा, आता ह्या पिशवीमध्ये काय आणलं आहे? साहिलने आणलेला आहे पावभाजीसाठी हा सामान. तर चला, तुम्हाला मी दाखवते काय काय आणलं ते. तर बघा, हा पावभाजी मसाला आणलेला आहे आणखीन आणि हे दोन चीज आणलेले आहेत. आणखी काय आणलं आहे? आणखी मी हे आणले बटर दोन पॅकेट. आता याला मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे, हे बटर आणि चीज, नाहीतर नरम होतात, बिघडतात. त्याला मी फ्रीजमध्ये. आणि दोन पॅकेट आणलेले आहे पावचे, पावभाजीचे पाव आणलेले आहेत दोन पॅकेट. तर चला, आता बनवते मी पावभाजीला. आता अगोदर हे मी फ्रीजमध्ये ठेवते. तर चल, let's go. तर बघा, मी भाजी पण चिरून घेतली आणि भाजी पण वाफलायला ठेवली आहे. बघा, भाजी पण वाफलत आहे आणि मी पूर्ण साहित्य पण तयार केलेले आहेत. बघा, कांदा पण चिरून घेतलेला आहे आणि याच्यामध्ये बघा, टोमॅटो आहे, लसूण आहे आणि अद्रक आहे आणि मटर आहे आणि इकडे कोथिंबीर आहे छान मस्तपैकी. आणि इथे मी मसाला घेतलेला आहे, जिरा, मोहरी, तिखट, मीठ, जे आपल्याला मसाला लागते ते, धनिया पावडर वगैरे आणि सांबार मसाला आणि इथे मीठ आहे. तर चला, आता मी करून घेते माझी पावभाजी. आता हे भाजी तर वाफलून झालेलीच आहे, तर आता मी करते सुरुवात. तर चला, बाय. पावभाजी पण तयार झालेली आहे, या खायला. बघा, अशी झाली आहे पावभाजी. कशी झाली नक्कीच सांगा. या तुम्ही पण खायला. <laughs> आरची बसली आहे इथे खायला. चला तर, आम्ही खाते आता.
छान.
छान झाले, मस्त आहे ना? एक नंबर मस्त. बघा, आता आम्ही चाललो वॉकिंगला. नाही चालायचं?
कशी?
तर चला. तर चला, आता आम्ही जातो इथे वॉकिंग. इथे थोडं राऊंड मारायचं. चला, आजी गाडी शिकत आहे काय? Good morning. या का म्हणते का याला? खरबूज मस्त चिरलेला आहे, छान मस्त कमळाच्या फुलासारखा दिसते, मस्त छान. आणि इथे बनवलेला आहे ताक, मस्त मसाला ताक. कसं वाटते मातीच्या भांड्यात, मटक्यामध्ये छान मस्त.
आणि आर्चीनं चिरलेला आहे हा मस्त. आमच्याकडे डांगरू म्हणते, तुमच्याकडे काय म्हणते नक्की सांगा. खरबूज. <laughs> आणि ताक, मसाला ताक मातीच्या भांड्यामध्ये कसं वाटते. इथला पिऊन पण झालेला आहे आणि एवढा उरलेला आहे. आणि हा खरबूज आहे, ते खायचं आहे. काय ग आर्ची? <laughs> तर चला आता खाऊन घेते, या तुम्ही पण. व्हेरी नाईस ना ग आर्ची?
फ्रीजमध्ये ठेवून दे तेवढ्याच थंड.
कशाला, मातीच्या भांड्यात थंडच येते, याला फ्रीजमध्ये ठेवायची गरजच नाही आहे. हा खा ना तू खरबूज खाते आणि ताक सोबत छान मस्त. आणि इकडे आमची
काय इकडे
<laughs> पूजा चालू आहे. चल गे. आणि खरबूज किती सुंदर दिसते, इतका सुंदर आकार आहे त्याचा मस्त आणि फुलासारखा दिसतो. सांगा बरं तुम्ही कसा दिसते तर. बघ किती छान असं कोंबड्याच्या फुलासारखा दिसते मस्त, छान वाटत. आकार वगैरे छान आलेला आहे मस्त, कापण्यात पण मस्त आलेला आहे. आणि साहिलनं हा चाकू आणलेला होता, हे बघा याच्यानेच कापलेला आहे. तर चला करते मी आता आपले काम.